मायकादेवी चिंचणी यात्रेला जाऊन आलेल्या जनावरांची सलगरे ग्रामपंचायतीकडून आणि तानाजीराव पाटील, अरुण कांबळे आणि निशिकांत शिंगे यांच्या पुढाकारातून जनावरांची मोफत वैद्यकीय तपासणी. मायकादेवी चिंचणी यात्रेनिमित्त सलगरे ग्रामपंचायत तसेच तानाजीराव पाटील, अरुण कांबळे आणि निशिकांत शिंगे यांच्या पुढाकारातून यात्रेला आलेल्या जनावरांसाठी मोफत वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला पशुपालकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात पशुवैद्यकीय डॉक्टर अमित अजित चौगले यांनी जनावरांची सखोल तपासणी करून आवश्यक औषध उपचार व मार्गदर्शन केले. त्यांना प्रथमेश गणेश कांबळे आणि मिलिंद बांगणे यांनी सहकार्य केले. यात्रेदरम्यान मोठ्या संख्येने जनावरे येत असल्याने त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे अत्यंत गरजेचे असते. ही गरज ओळखून ग्रामपंचायतीने सामाजिक बांधिलकी जपत हा उपक्रम राबवला. तपासणी दरम्यान जनावरांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन, लसीकरणाबाबत माहिती तसेच रोगप्रतिबंधक उपाय सांगण्यात आले. या उपक्रमामुळे पशुपालकांना मोठा दिलासा मिळाला असून ग्रामपंचायतीच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.